काही दाम्पत्यांना आपण बघतो की I V F पर्यंत जावं लागतं. मुळात सूर्य हा अतिउष्ण आहे, शुक्राणू कमकुवत होण्याची शक्यता असते आणि अशा जातकांना कधी कधी समस्या निर्माण होते. हा उपाय करण्यासाठी कुठं जावं लागतं, कुठली देवता आहे, हे कशापासून उत्पन्न होतं आणि हे कुठं थांबतं, याचे उपाय तुम्हाला मी नक्कीच सांगतो. नमस्कार, आज मी खास तुमच्याशी दोन ग्रहांच्या युतीबद्दल बोलणार आहे. जे ग्रह आहेत मंगळ आणि शुक्र, किंवा शुक्र मंगळ अशी आपण युती पकडू. प्रथमतः किती अंशाचा कोणता ग्रह आहे, ते युतीमध्ये आहेत, एकाच घरात आहेत, ट्रायंगलमध्ये आहेत, आजूबाजूला आहेत, समोर आहे, त्याच्यावर ग्रहांची युती ठरत असते. ते वारंवार तुम्हाला मी सांगतच असतो की लक्षात यावं तुमच्या म्हणून. तर अतिशय महत्वाचे जे दोन ग्रह आहेत, जो शुक्र आणि मंगळ असे जे दोन ग्रह आहेत त्याविषयी मी तुमच्याशी बोलणार आहे. तर ते ग्रह जाणून घेणं खूप गरजेचं आहे. ते ग्रह जर युतीत असतील तर आपल्या लाईफमध्ये, आपल्या जीवनात अशा वेगवेगळ्या मी जे आता तुम्हाला सांगणार आहे तशा घटना घडत असतात, त्याची अनुमती आपल्याला येत असते. कधी कधी असं असतं की कळतं पण वळत नाही आणि त्यामुळं काही गोष्टी आपल्या <clears throat> लक्षात येत नाहीत. नियम आहे निसर्गाचा. असो, चला. तर हे जे दोन ग्रह आहेत शुक्र आणि मंगळ, शुक्राकडून आपण पत्नी बघत असतो, युवती बघत असतो. सगळ्यात महत्वाचं जे पार्ट आहे, ज्या आपल्या जीवनात अतिशय मौल्यवान गोष्टी, ज्यांना भौतिक सुख आपण संबोधतो, हे सगळं आपण शुक्राकडून बघतो. त्यापेक्षाही पलीकडे जाऊन शुक्र म्हणजे काय आहे तर स्त्री आहे. शुक्र विवाहाचा कारक आहे, शुक्र पत्नी आहे, शुक्र युवती आहे, शुक्र सौंदर्य आहे, शुक्र सेक्स आहे, प्रणय आहे, गुप्तांग आहे, वीर्य आहे. भरपूर कारकत्व आहेत, आपण काही कारकत्व जाणून घेऊया. शुक्र हा विवाह आहे किंवा स्त्री आहे, पत्नी आहे, लक्षात ठेवा. तर मंगळ, मंगळ हा अग्रेसिव्ह प्लॅनेट आहे, अग्नी आहे, आग आहे, पुरुष तत्वाचा आहे, पुरुष आहे तो अग्नी तत्वाचा आहे. मंगळाकडून आपण रक्त बघतो, मांसपेशी बघतो, <clears throat> आपलं शरीर किंवा स्त्री जातकाची पत्रिका बघत असताना मंगळ म्हणजे नवरा, पती. स्त्री जातकाच्या पत्रिकेत जिथं मंगळ बसतो तिथं आपण तिचा पती कसा आहे ते बघत असतो. तर मंगळाचं कारकत्व काय? मंगळाकडून आपण बघत असतो जमीन बघत असतो, दाह बघत असतो, आग बघत असतो. <clears throat> मंगळाकडून आपण साहस, धाडस, पराक्रम, सैनिक शौर्य, जे जे बी ॲग्रेसिव्हपणा जो आहे तो मंगळाकडे असतो, कारण मुळात मंगळ हा एक आगीचा गोळा आहे. तर हे दोन्ही ग्रह एका युतीत असतील तर बघायला गेलं आपण तर शुक्र हा एकदम सौम्य ग्रह आहे, स्त्री आहे, ब्राह्मण, आणि नाडीशास्त्रामध्ये शुक्राला स्त्रीचं आणि मंगळाला पतीचं, म्हणजे पती आणि पत्नी असा योग योग मानलेला आहे. जर तुमच्या पत्रिकेमध्ये शुक्र मंगळ अशी युती असेल तर समजून जा की तुम्ही पूर्वीपासूनचे पूर्वी जन्मीपासूनचे ऋणानुबंध जपत आलेले आहात आणि या जन्मी सुद्धा तुम्ही एकमेकाचे पती पत्नी म्हणून एकत्रित व्यवहार करतात. अशा जातकांच्या पत्रिकेमध्ये जर दुसऱ्या ग्रहांची कुठली वक्रदृष्टी पडत नसेल, नजर पडत नसेल किंवा काही मेलिफिक इफेक्ट येत नसतील, सध्या तर आपण दोन ग्रहाविषयीच बोलूया, तर असे पती पत्नी हे पूर्वजन्मीपासून ऋणानुबंधात असतात. या जन्मी सुद्धा ते एकमेकाशी भांडण करत, लढत झगडत पण ते एकाच घरात आपलं वास्तव्य करत असतात. दुसरी गोष्ट शुक्र मंगळ. शुक्र काय पत्नी आहे. आपण विचार करायचा म्हटलं, शुक्र मंगळ जर युती असेल, शुक्र कमी अंशाचा आहे, मंगळ जरा थोडासा जास्त अंशाचा आहे, मोठा आहे, म्हणून शुक्र मंगळ अशी युती की पत्नी आणि पती. शुक्र मंगळ, मंगळ काय तर अग्रेसिव्ह आहे, शुक्र सौम्य आहे किंवा स्त्री आहे, पत्नी आहे. तर अशी स्त्री थोडीशी अग्रेसिव्ह असू शकते, पटकन तिला राग येऊ शकतो, पटकन ती भडकू शकते, हे एक प्रिडिक्शन होतं. दुसरी गोष्ट शुक्र मंगळ. शुक्र म्हणजे पैसा आहे, मंगळ म्हणजे नवरा. अशा जातिकीचा नवरा हा धनवान असू शकतो, संपत्ती, गाडी, बंगला, ऐश्वर्य, धनसंपदा सगळ्या गोष्टी अशा व्यक्तीच्या पतीकडे असू शकतात, शुक्र मंगळ. तिसरी जी युती म्हणजे आपण प्रणय वगैरे जो भाग असतो फिजिकली, त्या गोष्टीत विचार केला तर थोडासा कामुक अशा व्यक्ती असतात, थोड्याशा अग्रेसिव्ह असतात ह्या गोष्टीत. मंगळ हा अग्रेसिव्ह आहे. दुसरी गोष्ट शुक्र, शुक्राकडून आपण शुक्राणू बघतो, रक्त मंगळाकडून आपण रक्त बघतो, शुक्राकडून आपण स्त्री बघत असतो.
जर सूर्य यांच्या युतीमध्ये कुठं आला, जे प्रिडिक्शन आहे असं की मुळात सूर्य हा अतिउष्ण आहे, अग्नी आहे, शुक्र जल आहे आणि अतिउष्णतेत जर हे शुक्र सूर्य अशी जर युती झाली तर शुक्राणू कमकुवत होण्याची शक्यता असते आणि अशा जातकांना कधी कधी समस्या निर्माण होते की <clears throat> शुक्राणू मृत अवस्थेत बाहेर येतात आणि पुढे थोडं त्यांना अडचणी निर्माण होतात. ठीक आहे, अजून काही कारकत्व आहेत या युतीमध्ये, काही बऱ्याच गोष्टी घडत असतात. आपल्या नवऱ्याविषयी थोड्याशा मनात काही शंका बाळगून असते, कारण मंगळ म्हणजे नवरा आणि शुक्र म्हणजे स्त्री, युवती. या गोष्टीत या बाबतीत तिच्या मनात शंका निर्माण येऊ शकतात. किंवा असंही होऊ शकतं की अशा ज्या जातिकेचा जो पती आहे तो आपल्या पत्नीविषयी अशा काही मनात शंका निर्माण करू शकतो, त्यामुळे त्यांच्यात थोडेसे आपापसात वाद निर्माण होऊ शकतात. आणि जर त्याच्यामध्ये दुसऱ्या बाधक ग्रहाची कुठल्या एखाद्या वक्रदृष्टी झाली किंवा जशा पद्धतीने ग्रह दुसरा त्यांच्या ह्याच्यात आला आणि त्या ग्रहाचं जर कारकत्व असेल, बुध आला तर तो प्लस करतो, म्हणजे तिसरं जर कोणी आलं या संबंधित आपण जे जातक आहेत त्यांच्या पत्रिकेत हा योग आहे, त्याच्यात जर असा काही ग्रह एखादा आला तर नक्कीच त्यांच्या जीवनात ह्या गोष्टीवरून वाद विवाद व्हायला सुरुवात होते. कारण तिसरी व्यक्ती मध्ये आली तर अशा युतीमधल्या जातकांच्या जीवनात कलह निर्माण होतो, वादविवाद निर्माण होतात आणि ते वादविवाद पुढं टोकाला जातात. कारण मंगळ डिटॅचमेंट आहे, मंगल जो आहे तो अग्रेसिव्ह प्लॅनेट आहे, मंगळ जो आहे तो डिटॅचमेंट पर्यंत घेऊन जातो. त्यामुळं अशा व्यक्तीच्या जीवनात कधी कधी फरकत घ्यावी लागते, वेगळं व्हावं लागतं, अलगाव करण्याची शक्यता असते. पण फक्त दोनच ग्रह एकत्र जर असतील तर ही जी जातक आहेत ते भांडत झगडत आपलं आयुष्य एका ठिकाणी काढू शकतात. दुसरी गोष्ट, शुक्र जो आहे तो शुक्र काय आहे तर शुक्र बीज आहे.
शुक्र बीज आहे. मंगळ जो आहे तो मंगळ जमीन आहे. एक साधं छोटं उदाहरण तुमच्या समोर देतो. जमिनीवरचा जो मातीचा थर आहे किंवा जी माती आहे तो शुक्र आहे आणि बाकी जमीन जी आहे ती मंगळ आहे. मंगळाकडून आपण जमीन बघतो. तर अशा जमिनीमध्ये जर आपण एखादं बीज पेरलं आणि दोन्ही ग्रहांच्या कारकत्वानुसार ते ऑटोमॅटिक बीज फुलायला सुरुवात होते, अंकुर फुटतो आणि नवीन रोपटं निर्माण होतं. म्हणजे शुक्र हा बीज आहे जो प्रजनन क्षमता आहे ती त्याच्याकडे असते, मातृत्व त्याच्याकडे असतं. तर शुक्र मंगळ ही युती बघत असताना मी आतापर्यंत तुम्हाला जी कारकत्व सांगितली ती कारकत्व तुम्ही खूप ठिकाणी अनुभवत असाल किंवा तुमच्या पत्रिकेत असेल तर ही कारकत्व तुम्हाला रोजनिशी बघायला भेटत असतील, अनुभवायला भेटत असतील. पण या दोन ग्रहांच्या मध्ये जर तिसऱ्या कुठल्या ग्रहांची वक्रदृष्टी पडली तर हे ग्रह आपल्या जीवनात कुठंतरी अडचण निर्माण करतात, हे तितकंच सत्य आहे. तुम्ही तुमचं जीवन कसं जगत आहात, तुम्ही तुमच्या जीवनात कोणते चढ उतार बघताय, तुमचा व्यवसाय असू द्यात, तुमचं कुटुंब असू द्यात, तुमची मनस्थिती असू द्यात, तुमचं व्यवहार असू द्यात, वर्तणूक असू द्यात, ती कशा प्रकारची आहे, तुम्ही एकमेकाला समजून घेता का, समजून घेता का, की तुमच्यात रोज वादविवाद निर्माण होतात. ते वादविवाद एवढे टोकाला जातात की कोर्ट, कचेरी, केसेस, पोलीस स्टेशन, या कुटुंबातली माणसं त्या कुटुंबातली माणसं एकत्रित करून वारंवार मीटिंग, एकमेकावर घाणेरडे आरोप करणे, एकमेकाच्या विषयी मनात क्लेश निर्माण होणे, अशा काही जर घटना घडत असतील तर तुमच्या या दोन ग्रहाच्या मध्ये कुठला ग्रह बसलाय आणि तो तुम्हाला या गोष्टी करावयास भाग पाडतो हे बघणं खूप गरजेचं आहे. त्यावरती तशा पद्धतीचे उपाय असतात. शुक्र मुळात प्रेम आहे, शुक्र माया आहे, शुक्र वैभव आहे. तेव्हा अशा काही जर घटना घडत असतील तर तुम्ही एकमेकाबद्दल आदर राखणं, एकमेकाबद्दल खरं प्रेम व्यक्त करणं हा सगळ्यात मोठा उपाय आहे.
मी जे उपाय सांगतो ते खूप वेगळे असतात. ग्रह ताऱ्यांना जे अपेक्षित असतं, जे तुम्हाला मला अपेक्षित असतं. मी तुमच्याशी जो संवाद करतोय तो तुम्हाला आवडतो म्हणून तुम्ही बघता किंवा ऐकता आणि त्याचं अनुकरण करता. मी जो तुमच्याशी संवाद करतोय तो तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही अनुकरण करणार नाही. तसं ग्रह ताऱ्यांचं आहे. एखादा ग्रह जर वक्री असेल तर तो आपलं कुठलंही काम करत नाही, मग त्याला आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत, तर त्याचं कारकत्व काय, त्याची आवड काय, त्याची निवड काय, त्याला आपण कशा पद्धतीनं आपलंसं करून घेऊ शकतो, तर त्याच्या मर्जीनुसार त्याला जे आवडतं ते करणं गरजेचं असतं. अशा पद्धतीचं मी उपाय तुम्हाला सांगत असतो. जर अशा युतीमध्ये तुमच्या घरात जर वादविवाद होत असतील, क्लेश होत असतील, तुम्ही एकमेकाच्या सातत्यानं भांडण करत असाल किंवा तुमचं वैचारिक दृष्टिकोनातून पटत नसेल तर मुळात तुम्ही एकमेकाचा आदर करायला शिकणं खूप गरजेचं आहे. शुक्र प्रेम आहे आणि प्रेम एकमेकाबद्दल अगदी ट्रान्सफरर प्रेम, पूर्ण कुठलीही दरीमध्ये न ठेवता मनापासून तुम्ही एकमेकाचा जर आदर करायला सुरुवात केली तर तुमच्या जीवनातील क्लेश कमी होतील. हा उपाय करण्यासाठी कुठं जावं लागतं, कुठली देवता आहे, हे कशापासून उत्पन्न होतं आणि हे कुठं थांबतं, याचे उपाय तुम्हाला मी नक्कीच सांगतो. जर तुमच्या वैवाहिक सुखामध्ये काही अशा अडचणी येत असतील, काही दाम्पत्यांना आपण बघतो की I V F पर्यंत जावं लागतं, मग त्यांचा शुक्र कशाने खराब होतोय, त्यांचा मंगळ का खराब होतोय आणि <clears throat> याच्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. शुक्र गोड आहे, मंगळ रक्त आहे. अशा वेळेस अशा व्यक्तीला मधुमेहासारखा किंवा ज्याला आपण डायबिटीस म्हणतो असे आजार उद्भवण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट, त्यांच्या रजस्त्राव म्हणजे मासिक पाळी होत असताना अशा व्यक्तींना त्रास होतो. बऱ्याच काही घटना आहेत, बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या फिजिकली आहेत, ज्या लॉजिकली आहेत, ज्या घडत असतात, त्या का घडतात हे सगळं आपल्याला आपली पत्रिका बघितल्यानंतर सांगता येतं. मी फक्त या दोन ग्रहांचं कारकत्व तुम्हाला सांगितलं, हे दोन ग्रह काय घडवू शकतात हे सांगितलं. जर तुम्हाला तुमचे असे काही अनुभव असतील तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला त्याच्यातून मार्ग मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही खाली श्री स्वामी समर्थ इतकंच लिहा. तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा पूर्णत्वास जाऊ ही स्वामीचरणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.